बघा, 10 संख्यांची सरासरी 7 आहे. जर प्रत्येक संख्येला 15 ने गुणले तर संख्यांच्या नवीन संचांची सरासरी काय असा प्रश्न. स्पर्धा परीक्षा देत असाल अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. नियमित सराव करायचा असेल, लक्षात घ्या, सरावाने यश हे अगदी सहज आणि सुलभ बनत असते. एखाद्या वेळेस पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश प्राप्त करायचं असेल तर माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. हा प्रश्न कसा सोडवायचा? गणित आहे. 10 संख्यांची सरासरी 7 म्हणजे 10 संख्यांची बेरीज किती असा प्रश्न आम्ही मनाशी करायचा. 10 संख्यांची बेरीज किती बाबा? तर दर्शवलेली सरासरी 7 आणि संख्या 10, सरासरी गुणिला एकूण संख्या बराबर एकूण संख्यांची बेरीज असते. लेकरांनो लक्ष द्या, 10 संख्यांची बेरीज किती हो? 70. आता प्रत्येक संख्येला 15 ने गुणले तर संख्यांच्या नवीन संचाची सरासरी. तर प्रत्येक संख्येला 15 गुणल्यापेक्षा या 70ला जर आम्ही म्हणजे हे जे प्राप्त झालेलं जे उत्तर आहे या 70ला जर 15 गुणलं तर काय होणार? प्रत्येक संख्येला 15 ने गुणून येणारी जी काही 10 संख्यांची बेरीज येणार तीच बेरीज येणार. मग 70 गुणिला 15, 15 साती 5 दर्शन आणि त्यावर हे 0. ही नवीन बदलासह 10 संख्यांची बेरीज, 10 संख्यांची बेरीज. तुम्हाला जो प्रश्न विचारला की जर प्रत्येक संख्येला 15 ने गुणले तर संख्याच्या नवीन संचाची सरासरी. आता नवीन बेरीज इथं मांडा, तुमच्या प्रश्नाच्या उत्तराकडे पावलं. नवीन बेरीज 1050 याला भागीला संख्या लेकरांनो 10 आहेत, शून्याला हे 0 घालवा, 105 ही नवीन संख्यांच्या संचाची सरासरी. हे तुमच्या प्रश्नाचं ॲक्युरेट आन्सर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. ओके.
सरासरी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.